नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये आज आपण एक भन्नाट नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत, जी करायची कृती एकदम साधी आणि सोपी आहे. यामध्ये आपण बेसन पिठाचा आणि ब्रेडचा वापर करणार आहोत. हे दिसायला जितकं अवघड दिसतंय पण करायला तितकीच साधी आणि सोपी रेसिपी आणि खायलासुद्धा तितकीच टेस्टी लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण कृतीकडे वळूया. तर इथे मी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे, ते चांगलं चाळून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊयात. पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, थोडासा ओवा क्रश करून घालायचा, चवीपुरतं मीठ घालायचं याच्यामध्ये आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झालं की मग त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि त्याचा आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवायचं की बॅटर एकदम घट्ट नाही करायचं आणि एकदम पातळही नाही काय करायचं. हे अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. अशा पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं. आता काय करायचं आहे, आता इथे मी तीन ब्रेडचे स्लायसेस घेतलेत. हे मधून अशा पद्धतीने कट करून घेतलेत, तुम्ही बघू शकता त्रिकोणी साईजचे कट करून घेतलेले आहेत. आता हे आपण साईडला ठेवूया. इकडे मी नॉनस्टिकचा तवा जो आपण डोशासाठी वापरतो तो गरम करून घ्यायचा, त्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचं आणि ही जी ब्रेडची स्लाईस होती ती डीप करायची बेसन पिठामध्ये आणि तव्यावर ठेवून घ्यायची. आता काय करायचं, एखाद मिनिटभर हे असंच ठेवायचं आणि एक दोन मिनटं झाली की मग हे पलटी करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा किती सुरेख आलेला आहे. आता ह्या वरच्या साईडला तेल लावून घ्यायचं आणि इकडूनसुद्धा एखाद दोन मिनिटभर छान असं भाजून घ्यायचं. आता या साईडने आपण तेल लावून घेऊया. आता इकडूनसुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. कमी तेलाचा वापर असल्यामुळे खायलासुद्धा हेल्दी आहे. आता दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा किती छान आलेला आहे. आता हे आपलं रेडी आहे. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. आहे की नाही पाच मिनटात होणारी रेसिपी, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही लहान मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा तुम्ही सकाळी नाश्त्यालासुद्धा हे करू शकता. टोमॅटो सॉससोबत तर खूप छान लागतो. माझ्या मुलीचा तर हा आवडता नाश्ता आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. आणि अजून जर का आपल्या Nagari Thaska या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल धन्यवाद.